श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला चालू करते. 21 जून 2024 वार शुक्रवार आणि आली आहे वटपौर्णिमा. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा ही येते व प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे वेगळे असते. वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमाही म्हटले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत, त्यामुळे यावर्षी या वटपौर्णिमेचे महत्त्व अधिक पटीने वाढले आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्री अखंड सौभाग्यासाठी व पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत आणि उपवास करत असते. ही पौर्णिमा ज्येष्ठ महिन्यात येत असते. या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण व्रतवृक्षाखाली म्हणजेच वडाच्या झाडाखाली परत मिळवले, म्हणून या पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणून ओळखतात. यावर्षी 21 जून 2024 या दिवशी वटपौर्णिमा आहे. प्रत्येक स्त्री व्रत करून सर्व नियमांचे पालन करून पूजा करत असते. परंतु यासाठी घरातील काही अशा वस्तू या शुभ दिवशी खरेदी करा, त्यामुळे आपले सौभाग्य निरंतर टिकते. एकमेकाच्या नात्यात प्रेम, कुटुंबात आनंद वाढतो. म्हणून या दिवशी घरात अशा काही वस्तू आपल्याला आणावयाच्या आहेत. त्या वस्तू कोणत्या आणायच्या आहेत हे पाहण्यासाठी व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचेही बटन दाबा, त्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. वटपौर्णिमा हा दिवस प्रत्येक सुवासिनी महिलांसाठी सौभाग्याचा दिवस आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, आरोग्य, ऐश्वर राहण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला अशी एक वस्तू आणायची आहे. ती वस्तू आणल्यामुळे आपल्या घरात आपल्या वरती कोणतेही संकट येणार नाही किंवा अशी काही वस्तू असतात ज्या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने त्या वस्तूंचे महत्त्व आपल्याला खूप जास्त पटीने मिळते किंवा फळ जास्त पटीने मिळते. तर अशी कोणती जी एक वस्तू आहे ती आपण या दिवशी खरेदी करायची आहे ते आता आपण पाहू. वटपौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर आपण आपल्या घरामध्ये एक कुंकवाची डबी खरेदी करावी व कुंकू खरेदी करताना ते कुंकू वर्षभर पुरेल असे करावे, खरेदी करावे, म्हणजे दुसऱ्या वटपौर्णिमेपर्यंत ते टिकले पाहिजे. खरेदी केलेल्या कुंकवाच्या डबी आपण वडाच्या झाडाच्या पूजेसाठी घेऊन जावी. ब्राह्मणाकडून पूजा झाल्यानंतर ते कुंकू घरी आणून त्याचा एक गंध तयार करून आपण आपल्या पतीच्या कपाळावर लावावा व त्यानंतर ते कुंकू त्या स्त्रीने वापरायला चालू करावे. त्यामुळे तिचे सौभाग्य अखंड टिकून राहते. त्यानंतरची एक गोष्ट आपल्याला करायची आहे. या दिवशी खरेदी करण्याची दुसरी अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे प्रत्येक स्त्रीने या दिवशी आपल्या पतीच्या पाया पडून आशीर्वाद मिळवावा किंवा ही गोष्ट त्या दिवशी महिलांनी आवर्जून करावी. ही गोष्ट त्याचबरोबर ही जी वस्तू आहे ती अवश्य खरेदी करावी, कारण या दिवशी आशीर्वाद घेऊन नंतर वडाच्या झाडाची पूजा केली तर आपल्याला साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश आणि शंकराचे आशीर्वाद मिळतात. प्रत्येक स्त्रीने वडाच्या झाडाची पूजा करण्याअगोदर किंवा केल्यानंतर आपल्या पतीला नमस्कार करावा. त्यामुळे आपल्याला पूजेचे जे संपूर्ण फळ आहे ते फळाचे पुण्य आपल्याला मिळणार आहे. या दिवशी वटपौर्णिमेबरोबरच आपण या दिवशी कुंकू त्याचबरोबर पतीला नमस्कार करायला विसरू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.